पवनचक्की प्रकल्पामध्ये महाजनवाडी येथे गोळीबार, गोळीबारामध्ये एक जण जागीच ठार. बीड तालुक्यातील नेकनूर ठाणे हद्दीत महाजनवाडी येथे पवनचक्की प्रकल्पावर चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यावर सेक्युरिटी गार्डने केलेल्या गोळीबारात एक जण ठार झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. महाजनवाडी येथे असलेल्या पवनचक्की प्रकल्पावर काही अज्ञात लोकांनी चोरी करण्याच्या उद्देशाने हातात लाट्या काट्या आणि तलवारी घेऊन हल्ला चढवला. त्यामुळे सेक्युरिटी गार्ड असलेल्या व्यक्तीने ह्या लोकांच्या दिशेने गोळीबार देखील केला. ह्यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत असून नेकनूर पोलीस घटनास्थळी रवाना देखील झालेले आहेत. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या महाजनवाडी ह्या ठिकाणी पवनचक्की प्रकल्पावर काही अज्ञात लोकांनी चोरी करण्याच्या उद्देशाने हातामध्ये लाट्या काट्या आणि तलवारी घेऊन हल्ला चढवला होता. ह्यावेळी पवनचक्की प्रकल्पावर असलेल्या सेक्युरिटी गार्डने त्यांच्या दिशेने गोळीबार केल्याची माहिती समोर येत असून ह्या गोळीबारामध्ये एक जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. बावीस मे रोजी गुरुवारी सायंकाळी काही अज्ञात लोकांनी पवनचक्की प्रकल्पावर चोरी करण्याच्या उद्देशाने गेले असता त्यांच्या हातामध्ये असलेल्या लाट्या काट्या आणि तलवारी घेऊन हल्ला चढवला होता. त्यामुळे तेथील असलेल्या सेक्युरिटी गार्डने त्यांच्या दिशेने गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत असून ह्या गोळीबारामध्ये एक जण जागीच ठार झाले असल्याची माहिती आता समोर येत असून या घटनेचा पुढील तपास नेकनूर पोलीस करीत असून ह्या घटनास्थळी पोलीस सहाय्यक निरीक्षक असलेले चंद्रकांत गोसावी देखील घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेचा पंचनामा देखील ते करत आहेत. या घटनेचा पुढील तपास देखील आता नेकनूर पोलीस ठाण्याचे गोसावीसह इतर पोलीस अधिकारी घेत असल्याची देखील माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.